तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नगर परिषद शाळा क्रमांक 12 वैराग रोड धाराशिव येथे शाळा पूर्वतयारी मेळावा उत्साहात संपन्न झाला. धाराशिव शहरात नगर परिषद प्राथमिक शाळा वैराग रोड धाराशिव येथे 19 एप्रिल रोजी शाळा पूर्वतयारी मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परिसरातील ज्येष्ठ माता पालक थोरात व शाळेचे मुख्याध्यापिका साळुंके वंदना किसनराव व सहशिक्षक पाटील सागर सातिलंग यांनी पालक व चिमुकले यांचे शाळेत शब्दसुमनांनी स्वागत केले.
आईस्क्रीम खातो की नाही आपण? कशात खातो? असं कोण असतं की नाही आईस्क्रीमला? ते आपल्या बड्डेला टोपी असते की नाही अशी घातलेली डोक्यावर, हे बघू तुला छान दिसती का, असं राहते की नाही टोपी? त्याला काय म्हणायचं आपण?
माता पालक व अंगणवाडी सेविका उपस्थित होते.
शंकू, आहे की नाही? आणि असं केलं की आईस्क्रीम, आपण याच्यात आईस्क्रीम खातो की नाही?
शाळेतील पहिले पाऊल पुस्तिका देण्यात आल्या. नगर परिषद शाळा क्रमांक 12च्या मुख्याध्यापिका साळुंके वंदना यांनी मुलांना साहित्यांची ओळख करण्यासाठी व टेबल मांडणी करून विविध शैक्षणिक साहित्यांचे नावे वापर करून अतिशय योग्य चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले.
हे काय? त्रिकोण, हे चौकोन, हे षटकोन, हे शंकू, हा आयत गोल. कळते का? आता दाखव बरं मला, तू दाखव.
स्वतः कृती करून दोरीवरील उड्या, चेंडूफेक, रंग ओळख, चौकोन, त्रिकोण, गोल आयात, भिंतीवरील घड्याळ, दिशादर्शक असे विविध खेळ, पाणी ओळख, विविध साहित्यांची ओळख अतिशय चांगल्या प्रकारे माहितीद्वारे मुलांना समजेल अशा भाषेत सांगून मुलांना आपलेसे केले.
चल हर्षवर्धन, आयत गोल उचल उचल उचल. छान, टाळ्या वाजवा. गुड्डी पुढे ये. येलो कलर घे तू. येलो कलर कुठे आहे? येलो पिवळा. हा, उचल, हातात घे. छान. आता इथं तुमची नाव नोंदणी करा.
आनंदी शिक्षण देण्याचा सतत प्रयत्न त्या करत असतात.
नाव सांग, घे तुझ्या हातात पुस्तक ते.
अशी ही माझी मुलांना माझी वाटणारी शाळा म्हणजे नगर परिषद शाळा क्रमांक 12.
घे ह्याच्यात, ह्याच्यात. पूर्वा, श्रेया,
चला घ्या इकडे. उभं राहा इथं ओळीनं. ये इकडे.
थांब, चलो आगे आगे चल. चल क्षीरसागर.
या इकडे.
हे बुकले.
इकडे हर्षवर्धन, इकडे इकडे या इकडे.
हा मॅडम, ते आता विचारा त्यांना. तिथं जावा, चला तिथं थांबा.
हा, चला आता इकडं ओळीनं या.
आता सांगा ही काय पट्टी कशाची? मोजमापाची आहे की नाही? त्याच्यावर आकडे की नाही, एक दोन असे आहे की नाही? आपली उंची बी मोजतो की नाही आपण पट्टीने? हा, परत अजून ही गोल आकार, पण पूर्ण गोल आहे काही नाही, अर्धा गोल आहे, आहे की नाही? हा, अर्धा गोल ही. परत आता तुम्ही त्रिकोण चौकोन बघितलं का? त्यातला ही त्रिकोण आहे की नाही? हा, परत ही काटकोन, ही काटकोन आहे की नाही? हा, मोजायला. परत ही गोल असं काढायला आपल्याला
हे काय रे? मणी.
मणी.
हे काय मण्याची माळ आहे की नाही?
हा,
हे किती कलर आहेत बघा बरं, बघा बरं.
रंगी बेरंगी किती कलर आहेत आहे की नाही?
एक, हा, आणखीन केशरी, चॉकलेटी.
केशरी, हा, का
हे कुठलं आहे? हे हे हे, हा, गुड गुड.
लाल, हिरवा, गुलाबी,
खूप मुलं हुशार आहेत. चला चला पुढे बघा आता. हा. चला चला, तिथं बसा तुम्ही.
या इकडं.
चला सरांचं घ्या. हा, विचार सर, मुळाक्षर.
चला पुढं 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 तिथं.
आता मला सांगायचे अक्षर कोणते आहेत. हा, हे कोणतं अक्षर आहे? नीट बघायचं.
इकडून घ्या सर. सर इकडून मुलं या, मुलं या, माझ्याकडून घ्या सर.
हे
इकडून इकडून मुलांच्या तोंडाला.
हा. ए. औषधाचं औ आहे का नाही?
हा, आता अंक बघा बरं, ही किती आहे रे?
ते बघ ना बाहेर.
लय पटपट ओळखायला यायले तुम्हाला, लय हुशार आहेत. ही किती आहे रे?
मग अंक 7 7
किती आहे? 7. हे किती आहे?
4
4. हे किती आहे?
2.
2. हा ठीक आहे, छान छान. या
आता इथं समान समान अंक घ्या बरं हातात तुमच्या, ह्याच्यातला एक आणि ह्याच्यातला एक.
करा सर.
समान समान करा.
हा, एक जण एक जण इकडे घे.
हा.
हा, दोन्ही अंक एकच घ्यायचा, एक लाल आणि एक निळा. हा, इकडला ह्याच्यातला पण घे. कोणता आहे?
हा. एक एक आहे की नाही?
समान घ्यायचे, समान आहेत का हे? हा, इकडला कुठं आहे एक? इकडला एक घे. हा, इकडे इकडे
तिथंच ठेवायचं, तिथंच ठेवायचं, तिथंच ठेवायचं.
इकडे दाखव, इकडे इकडे असं दाखव.
तिथं दाखवायचं सरांना.
आलं का? चला
मी दे.
ठेवा आता याच्यात.
त्याच्यात ठेव, त्याच्यात ठेवते.
हा, इकडं ठेव, इकडं.
चला इकडून चला. हा, हे काय? वाघ. तुम्हाला कोण आवडतं रे, उंदीर का सिंह, वाघ? मला उंदीर आवडतो बाबा. आपल्या शाळेत भरपूर आहे म्हणून मला उंदीर आवडतो. वाघ आहे का आपल्या शाळेत? नाही.
आला होता, आला होता.
हे काय? चिमणी. हे बगळा पाण्यात राहतो की नाही? आता हे कुणा कुणाच्या घरी आहे सांगा बरं. हा, काय आहे? मांजर. हे आपल्या घरी आहे की नाही? हे कोण आहे आपल्या शाळेत आलेला बिबट्या? आलता की नाही इकडं? आपली बघून गेला शाळा, त्याला यायचं शाळेत. हे कबूतर.
कबूतर.
हा चला, हे काय रे? लिडो नाही, हे गोल आहे. ह्या गोलामध्ये अर्धा गोल काळा आहे, अर्धा गोल पांढरा आहे. हा गोल चतकोर आहे, पूर्ण आहे का नाही? आपली भाकरी कशी असते रे गोल, मग आपण अर्धी म्हणतो की नाही अशी?
आणि ही दोन्ही भाग समान आहेत. ही चतकोर आहे आणि हे चतकोर आहे, हे चतकोर, हे चतकोर मिळून चार भाग झाले की नाही याचे? हा, ही चारी मधला फक्त एक भाग रंगवलाय. कळतंय तुम्हाला? ओके, चला पुढं. तिथं घड्याळ दाखवा बरं, घड्याळ दाखव का दिदी?
ये इथं घड्याळ आहे.
तिथे घड्याळ दाखव. हा, घड्याळ दाखव, घड्याळ, घड्याळ बघा, बघा बरं, आहे का तुमच्या घरी घड्याळ? असं घड्याळ आहे का? आहे का घरी? मग तुम्ही शाळेत किती वाजता येता? 10 वाजता. शाळा आपली कितीला सुटते? 12 वाजता. हा, दररोज 4 वाजता सुटते. मग आता सांगा बरं मला या घड्याळात बघून किती वाजले? आता ही किती वर आहे? 2 वर आहे, है की नाही? आता बघा, आपली शाळा आता उन्हाळा असल्यामुळे कितीला चालू होते रे? 8 वाजता, आहे की नाही? 8ला. यायचं.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.